धुळे ग्रामीण आमदार राम भदाणे यांच्या वाढदिवस निमित्त माझा नेता माझा अभियान सप्ताह अंतर्गत चाळीसगाव रोडवरील नवकार गोशाळेत एकावन्न टन हिरवा चारा गोमातेसाठी दान. भाजपचे युवा नेते तथा धुळे ग्रामीणचे लोकप्रिय आमदार राघवेंद्र उर्फ रामदादा भदाणे यांच्या वाढदिवस निमित्त धुळे तालुक्यातील विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून त्या पार्श्वभूमीवर आज दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगाव रोडवर येथील नवकार गोशाळेत पंचावन्न टन हिरवा चारा गोमातेसाठी दान कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. प्रसंगी या ठिकाणी जिल्हा परिषद माजी अध्यक्ष बाळासाहेब मनोहरजी भदाणे, भाजपचे धुळे जिल्हा अध्यक्ष रामकृष्ण खलाने, बापूसाहेब खलाने, सरचिटणीस बाळासाहेब भदाणे, माजी सभापती अरविंद जाधव, भाऊसाहेब देसले, आशुतोष पाटील, अशोक सोडके, तिखी सरपंच श्रीराम पाटील, नवकार गोशाळेचे सचिव राजेंद्र चौधरी, बबलू नाना, ज्ञानेश्वर पाटील, माजी नगरसेवक राजेश पवार, रानमळा सरपंच तथा मंडळ अध्यक्ष प्रवीण पवार, बाबुडवाडी सरपंच रावसाहेब पाटील, शैलेंद्र पाटील, अनिल गवडी, अर्जुन पवार, पंडित मोरे, शांभव रणधीर, बळीराम गावडे, योगेश पाटील, रवींद्र माळ शिगरे, मनोज पाटील, शरद गवडी, अमोल डमडरे आदी सर्वच पदाधिकारी, पंचक्रोशीतील भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर प्रसंगी या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन भारतीय जनता पक्षाचे शिरूर मंडळाचे अध्यक्ष तथा रानमळा लोकनियुक्त सरपंच प्रवीण पवार, धुळे माजी पंचायत समिती सभापती तथा माजी सरपंच गरताड सखाराम पाटील, भाजपा ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष तिखीचे लोकनियुक्त सरपंच श्रीराम पाटील यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले. तर अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी गायींना एकावन्न टन मोफत चारा या ठिकाणी देण्यात आला. प्रसंगी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. राम दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राम दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गो माता की जय, गो माता की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
वाढदिवसानिमित्ताने खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ओके. आज अ, सर्वात आधी आपल्या सर्वांचा राजा, शेतकरी राजा यांच्या सोबतीला असणारे गोमाता आणि बैल याचा हा बैलपोळ्याचा उत्सव आहे. त्यानिमित्तानं समस्त हिंदू धर्मियांना, शेतकऱ्यांना मी बैलपोळ्याच्या शुभेच्छा देतो. तसेच दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे आज बावीस ऑगस्ट रोजी या धुळे तालुक्याचे लाडके युवा आमदार मान्य श्री रामदादा भदाणे यांचा हा वाढदिवसाचा योगसुद्धा या दिवशी जुळून आला आहे. तर या वाढदिवसाच्या निमित्तानं आणि बैलपोळ्याच्या निमित्तानं त्यांच्या वाढदिवशी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो सर्व तालुक्याच्या वतीनं. आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं आज आपण गोमातेसाठी इथे नवकार गोशाळा चाळीसगाव रोड इथे सर्व भारतीय जनता पार्टीचे आपले अध्यक्ष माननीय बापूसाहेब खलाने, दुसरे आपले जिल्ह्याचे सरचिटणीस आदरणीय बाळासाहेबजी भदाणे, जिल्हा परिषदचे अध्यक्ष श्री अ, जाधवजी सर, तसेच आलेले सर्व भाऊसाहेब देसले, अ, सर्व आलेले अ, इथे सरपंच, उपसरपंच या सर्व मान्यवरांच्या हस्ते आज हा कार्यक्रम संपन्न होत आहे. आणि सर्वांच्या वतीनं आपण देवी मातेला, भगवंताला प्रार्थना करूया की आपल्या धुळे तालुक्याच्या आमदारांना दीर्घायुष्य लाभो आणि त्यांच्या हातून असं सत्कर्म सर्व संबंध तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल करण्यासाठी त्यांना भगवंत शक्ती प्रदान करू असं सर्वांच्या वतीनं मी प्रार्थना करतो आणि पुनश्च त्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो वाढदिवसानिमित्त.
किती टन चारा?
असं एकावन्न टन चारा आपण हा ऊस हा इथे आपण गोमातेसाठी आपण देतोय. दान तर सर्व असतात, पण ह्या गोमातेसाठी आज हा शुभ मुहूर्त आहे आणि त्या मुहूर्तावर आपण ह्या चाऱ्याचं आपण दान करत आहोत सर्वांच्या सहकार्याने.
सगळ्यात सगळे मंडळी आला, आनंद झाला. तर नवकार गोशाळेमध्ये जेवढे आमच्याकडे बाराशेच्या लगभग पशु आहेत, ते सगळे पशु वेगवेगळ्या पोलीस स्टेशनच्या गुन्ह्यांमध्ये जप्त केलेले पशु आहेत. आणि ही सगळी पशु कत्तलीला जात असताना गोरक्षकांच्या मदतीने आणि पोलिसांच्या मदतीने ही पशु त्यांच्यावर गुन्हे नोंदवले जातात आणि पोलिसांच्या कोर्टाच्या आदेशाने आम्हाला मिळत असतात. अशा प्रकारे काही क्षणामध्ये, काही तासांमध्ये मरणारे पशु त्यांचं प्राण वाचवून सेवेचं काम चालू आहे. आणि हे सगळे शेड्स जे आहेत हे सगळे दानदात्यांनी आम्हाला पैसे दिलेले आणि हे शेड उभे केलेले आहेत आम्ही. आमच्याकडे जवळजवळ साडेआठ एकर जमीन आहे गोशाळेच्या मालकीची आणि तिथे हे सगळं आयोजन चाललंय. तर आपण
दोन मिनिट लास्ट.
येस.